नमस्कार, आपण पाहताय बातमी सम्राट मराठी. आपल्या परिसरातील विविध बातम्यांसाठी बातमी सम्राट मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला पाहूयात बातमी सविस्तर.
नमस्कार, मी माऊली बोराटे, अध्यक्ष समता विकास संघ सामाजिक संघटना. आपण ह्या ठिकाणी पाहत आहात मोशी येथील ही स्मशानभूमी. आपण बघायला हे पत्रे सगळे तुटलेत आणि त्याच्यातून पाणी त्या पावसाच्या वातावरणामध्ये काहींच्या मैती या ठिकाणी करतात. आणि आत्ताच काही वेळापूर्वी इथं सावडण्याचा कार्यक्रम झाला. आपण पहा, इथं सगळीकडं पत्र्याची दुरवस्था झालेली आहे. आणि या आताच आमचे सामाजिक कार्यकर्ते दैतुले मामांनी सांगितल्याप्रमाणे फेब्रुवारी महिन्यामध्ये या कामाचं पूजन केलं, चालू करण्यास सुरुवात करण्याचं काम असं तात्पुरत्या स्वरूपात दाखवलं, पण अद्यापर्यंत जे काम झालं पाहिजे ते काम अजून केलेलं नाही. आणि ज्या ठिकाणी काही गरज नाही ते पलीकडलं काम झालंय. आणि पण जे इथं रोजच्या रोज त्या ठिकाणचं लोक येतात त्या ठिकाणी हे काम अर्धवट स्वरूपात ठेवलंय. मी ह्या ठिकाणी समता विकास सामाजिक संघटनेच्या वतीनं या प्रशासनाचा मी जाहीर निषेध करतो. हे जर काम 8 दिवसामध्ये पालिका प्रशासनाने जर मनावरती घेऊन काम जर केलं नाही तर इथल्या मी माजी नगरसेवक, आजी नगरसेवक आणि इथल्या आमदारांना पण सांगू इच्छितो की गेल्या 8 दिवसामध्ये आम्ही ह्या ठिकाणी प्रशासनाचा श्राद्ध घालून आंदोलन करू. त्या ठिकाणी आमचे मार्गदर्शक दैतुले मामा सुद्धा आहेत, यांनी पण एक मिनिट मार्गदर्शन करावं. या या मामा. हे आहे आमचे मोशीतील एकनाथ दैतुले मामा. यांनी गेल्या अनेक दिवसापासून मोशीतील दशक्रियेचे कार्यक्रम असेल, अंत्यविधीचे कार्यक्रम असेल, यांच्या हातून यांनी ते केलेले आहेत. यांनी जरा थोडं सांगितलं.
या ठिकाणी फेब्रुवारीच्या 5 तारखेला ओपनिंग हे उद्घाटन झालेलं आहे. तर आजपर्यंत हे सगळं असंच काम पडले. यांच्याकडं मागं सांगून सांगून हे काय याच्याकडे लक्ष देत नाही. त्याचप्रमाणे इथं अंत्यविधीला आल्यानंतर जो पानाडा असतो त्या.